नमस्कार. आता रवीला जे पाहुणे बघायला आलेले असतात त्या पाहुण्यांना शेवटी मीरा सगळं सत्य सांगते की रवीचं एका मुलीवर प्रेम आहे आणि त्या मुलीचंसुद्धा रवीवर खूप प्रेम आहे. त्या दोघांना एकमेकांशी लग्न करायचं आहे, पण आमच्या घरातले आणि मुलीच्या घरातले तयार नाही आहेत. ते ऐकून आता जे बघायला आलेले असतात ते म्हणतात की काय, मुलाचं आधीच दुसरीकडे प्रेम आहे, मग आम्हाला हे आधी का नाही सांगितलं तुम्ही? आता ती बाई पारूला आणि निरूपाला खूप काही बोलते. ती पारूची मैत्रीण असते. ती पारूला चांगलीच ओरडते आणि म्हणते, अशा मुलाशी माझ्या मुलीचं लग्न करायला निघाली होतीस, ज्या मुलाचं आधीच दुसरीकडे प्रेम आहे. आम्हाला इथे आता थांबायचंच नाही आहे, आम्हाला हे स्थळ मान्यच नाही आहे. आणि त्या दोघीही निघून जातात. आता एवढं मोठं श्रीमंत गडगंज स्थळ हातातनं गेल्यामुळे निरूपाला राग येतो. निरूपा मीरावर धावून जाते आणि म्हणते, काय केलंस तू? शेवटी तू पनवती ती पनवतीच राहिलीस. अगं काय गरज होती तुला मध्ये पचकायची? लाज नाही वाटली असं पचकताना? मी चांगलं तुझं माहिती दिली होती ना, तू माझी सून आहेस, तुमचं मोठं फुलांचं शाप आहे, तरीसुद्धा तू मध्ये पचकलीसच. काय गरज होती तुला त्या रव्याचं आणि त्या पोरीचं इथे प्रेम प्रकरण सांगायची? अगं चांगली हातची पोरगी हातात घालवलीस माझ्या. तुम्ही लोक ना सगळी अशी गरीब आहात ना, तर तुम्हाला गरीब लोक आवडतात. तुमची लायकी नाही इथे राहण्याची. मोठी लोकांच्यात उठबस करण्याची तुमची लायकी नाही. तुम्ही पनवती आहात, पनवती. आणि तुम्ही मीराला असं म्हणतात. सुधाकर गायकवाडांना राग येतो. ते निरूपाच्या सटासट कानाखाली वाजवतात आणि म्हणतात, निरूपा शांत बस, मीराने योग्यच केलं आहे. अगं रवीचं दुसरीकडे प्रेम आहे आणि या मुलीशी जर त्याचं लग्न झालं तर तो संसार टिकणार आहे का याचा विचार कर. निरूपा म्हणते, घ्या तुम्ही तिचीच बाजू घ्या. अहो कसली श्रीमंत आणि गडगंज श्रीमंत घरातली ही मुलगी होती. रव्याचं आपल्या चांगलं झालं असतं, आपल्याला मोठं हॉटेल टाकता आलं असतं, पण नाही, यांना ते नकोच आहे. यांना भिकीचे डोहाळे लागले आहेत. या पनवतीबरोबर राहून ना तुम्हीसुद्धा पनवतीच बनणार आहात. आणि रव्या, तुला पण अक्कल नाही का? तुला पण नाही का बोलता आलं? अरे मी तुझं चांगलं करायला बघते तर तू काय स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेतोयस? अक्कल आहे की नाही तुला? सुधाकर गायकवाड म्हणतात, बास बास झाला निरूपा, आता खूप ऐकून घेतलं तुझं, आता शांत बस तू आणि जा बघू तू इथून, रव्याला जरा आराम करू दे. अगं त्याच्या मनाचा तरी तू विचार कर ना, त्याच्या मनात काय चाललं असेल. आता निरूपा तिथून निघून जाते. पंकज आणि देविका सुद्धा घाबरून निघून जातात. आता सुधाकर गायकवाड म्हणतात, रव्या तू नको काळजी करूस, मी आहे तुझ्यासोबत. आणि ते सुद्धा निघून जातात. आता मीरा ही रवीला समजावत असते, हे बघा रवी भाऊजी, मी तुमच्यासोबत आहे, मी तुमचं आणि रियाचं नक्की लग्न लावून देईन, तुम्ही नका काळजी करू, पण तुम्ही कधीही स्वतःला संपवण्याचा विचार करू नका. तेव्हा आता रवी म्हणतो ठीक आहे. तेव्हा मीरा म्हणते, मला तसं वचन द्या तुम्ही, आणि ती रवीकडून तसं वचन घेते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.